पदरी पोळी आपण लाटणार आहोत. एका पद्धतीने 3 पदरी पोळी कशी लाटायची याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. आता दुसऱ्या पद्धतीने 3 पदरी पोळी कशी लाटायची ते बघू. कणिक घेतली, कणकेचे 3 समान भाग करायचे. प्रत्येक हे असं पसरवून घ्यायचं. तेल लावून घ्यायचं. तेल व्यवस्थित लावायचं, त्यानंतर पीठ भुरभुरवायचं. आता ही जी चानकी आहे त्याच्यावर ही दुसरी ही अशी ठेवायची. ही आपण सुलट ठेवली. तिसरी जी चानकी आहे ती उलट ठेवायची आणि सर्व बाजूंनी व्यवस्थित बंद करून घ्यायचं. दोन्ही बाजूने पीठ लावून घ्यायचं. नेहमीप्रमाणे पोळी लाटून घ्यायची. गॅस चालू केला, तवा ठेवला, तवा गरम झाला, पोळी भाजून घेऊ. लहान मोठी जशी पोळी तुम्हाला लाटायची त्यानुसार पिठाचे गोळे करायचे. पोळी भाजून घेतली, गॅस बंद केला, पोळी काढून घेते. असे 3 पदर पोळीचे व्यवस्थित निघतात. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा.